बोला तुम्ही.
जय आदिवासी, जय भीम, जय जवान. आज या ठिकाणी एकलव्य आदिवासी संघटनेची बैठक संपन्न झालेली आहे. बैठकीत मुद्दे घेण्यात आलेले आहे. काल रोजी मुंबई येथील आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेबांनी जो निर्णय घेतला, पश्चिम महाराष्ट्रात जो धनगर समाजाचं आंदोलन चालू आहे त्या आंदोलकांना आश्वासित करण्यासाठी त्यांनी सह्याद्री अतिथीगृह येथे बैठक घेतली. त्या बैठकीत धनगर समाजाला आदिवासी समावेश आदिवासी समाजात समावेश करण्यासाठी त्यांनी जो शब्द दिला त्याच्यात त्यांनी जो धनगड आणि धनगर ह्या दोघी जाती एक आहेत असं शासन निर्णय तयार करून धनगर समाजाला धनगर समाजाच्या आदिवासी समाजाच्या सवलती देण्यासंदर्भात त्यांनी काल आश्वासित केलेलं आहे. परंतु या ठिकाणी संपूर्ण राज्यातला आदिवासी समाजाचा या मुख्यमंत्री महोदयांच्या निर्णयाला विरोध आहे. एकलव्य आदिवासी संघटनेचा आज ज्या बैठकीत निर्णय झाला या बैठकीतून असा सूर निघाला की येणाऱ्या काळामध्ये जर या राज्याचे मुख्यमंत्री आदिवासींच्या विरोधात जर निर्णय घेत असतील, आदिवासी समाजात कोणाला समाविष्ट करून घेत असतील तर त्यांना संपूर्ण महाराष्ट्र राज्याभर एकलव्य आदिवासी संघटना त्यांचा जाहीर निषेध करणार आहे. येत्या एकोणावीस तारखेला एकोणावीस ऑक्टोबरला संपूर्ण महाराष्ट्र राज्यभर एकलव्य आदिवासी संघटना संबंधित तालुक्यातल्या तहसीलदार, संबंधित जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार आहोत आणि संपूर्ण राज्यभर एकोणावीस ऑक्टोबरला आंदोलन करणार आहोत. या ठिकाणी आम्ही ही भूमिका घेतलेली आहे. मुख्यमंत्र्यांच्या भूमिकेला विरोध म्हणून आम्ही संपूर्ण राज्यभर एकलव्य आदिवासी संघटना आंदोलन करणार आहोत एकोणावीस तारखेला. त्याच्या त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, या पाचोरा तालुक्यामध्ये ज्या खडकदेवळा येथील योगेश शिवाजी भिल याची निर्घृण हत्या करण्यात आली, त्या योगेशच्या मारेकऱ्यांना अजून अटक झालेली नाही, त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले नाहीत. सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून एका माणसाला, एका व्यक्तीला फक्त आरोपी केलेला आहे आणि त्याच्यात बी त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हे दाखल केलेले नाहीत. संबंधित आरोपीचा जामीन झालेला आहे, तो आम तो आरोपी मोकाट फिरतोय. पाचोरा तालुक्यातले पोलीस निरीक्षक, इथले पोलीस साहेब, एस पी साहेब यांचा या गुन्हेगारांवर वचक नाही आणि आमच्या आदिवासी समाजातला तरुण युवक मेल्यानंतर सुद्धा त्यांना त्या कुटुंबातील सर्व आरोप सर्व कुटुंबाला कुटुंबावर गुन्हे दाखल करून त्यांना जवळपास एक महिना जेलमध्ये ठेवण्यात आलं. म्हणजे ही जी अन्यायकारक घटना पाचोरा तालुक्यात घडलेली आहे, या घटनेच्या विरोधात येत्या तीस सप्टेंबरला पाचोरा प्रांत कार्यालयावर एकलव्य आदिवासी संघटनेच्या झेंड्याखाली आक्रोश मोर्चा करण्यात येणार आहे, काढण्यात येणार आहे. आणि या आक्रोश मोर्चामध्ये इथल्या पीडित कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी त्या पीडित कुटुंबाला आर्थिक नुकसान भरपाई मुख्यमंत्री सहायता निधीतून मिळाली पाहिजे आणि त्या कुटुंबाचं पुनर्वसन झालं पाहिजे. त्या पीडित कुटुंबाचं पुनर्वसन करण्यासाठी अशा अनेक मागण्या आमच्या त्या आक्रोश मोर्चामध्ये असणार आहे. आणि या आक्रोश तीस तारखेला होणाऱ्या आक्रोश मोर्चामध्ये संपूर्ण पाचोरा भडगाव तालुक्यातील आदिवासी समाज बांधवांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हायचे आहे. तसे येत्या एको एकोणावीस ऑगस्टला सुद्धा या मुख्यमंत्र्यांच्या गैर आदिवासींना आदिवासींमध्ये समावेश करून घेणाऱ्या निर्णयाला विरोध करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्र राज्यभर एकलव्य आदिवासी संघटना याचं जाहीर आंदोलन करणार आहे. याची सुद्धा नोंद आपल्या माध्यमातून राज्य सरकारने घ्यावा अशी मी विनंती करत आहोत. जय एकलव्य, जय आदिवासी.
एक एकलव्य आदिवासी संघटनेचा, एकलव्य आदिवासी संघटनेचा.